बाहेरून क्रिस्पी आणि आतून मस्त असा पोकळ, म्हणजेच की छान शिजलेला आणि टम्म फुगलेला वडा. आहा, उपवासाला एक नंबर बेत असतो आणि त्यासोबत जर छाछ असला तर मजाच. सगळं प्रमाण व्यवस्थित सांगितलेलं आहे. वडा ऑइली होणार नाही, टम्म फुगेल, वडे थापल्या जाईल. त्यामुळे वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा तर आपण वडे बनवायच्या आधी मिरच्या घेऊ, अशा ज्या एकदम तिखट नाही आहे अशा प्रकारचे छोट्या छोट्या आहेत ह्या, याचे पोटं फोडून घेऊ. आता याचा समोर यूज सांगणार आहे मी. त्याच्या आधी आपण साबुदाणा जो भिजत टाकलेला होता तो चांगला भिजलेला आहे आणि चांगला भिजलेलाच साबुदाणा घ्यायचा. बघू शकता मी इथे बारीक साबुदाणा घेतलेला आहे आणि मी त्याला सकाळी भिजत टाकलेला होता, म्हणजेच 5 वाजता वगैरे, आणि तो छान मस्त असा भिजलेला आहे. 3 तासात वगैरे छान भिजतो. तर हा बारीक साबुदाणा आहे आणि मस्त असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. हा साबुदाणा साधारण 2 वाटी तरी साबुदाणा असेल भिजायला टाकलेला, तर तेव्हा मी काही शूटिंग केली नाही आणि मोजून काही भिजायला टाकलेला नाही, त्यामुळे 2 वाटी हा साबुदाणा आहे, ज्या नॉर्मल वाट्या असतात. आणि याच्यामध्ये मी 2 आलू घेतलेले आहे बॉईल केलेले. त्याला चांगले बारीक स्मॅश करायचे, म्हणजे गडे वगैरे नाही राहिले पाहिजे. त्यामुळे मी याला किसणीने ज्या राहते ना मोठा किस, त्यांनी किसून घेणार आहे. तर हे उकडलेले 2 आलू आहेत. तर आता आपण आलू छान किसून घेतले. त्यामध्ये आता चवीनुसार आपण मिरच्या टाकणार आहे आणि मिरच्या थोड्या मी 2 किंवा 3 टाकलेल्या आहे, जास्तच तिखट होत्या, कारण कमी तिखट असेल तर 3 ते 4 टाकल्या तरी चालेल. आणि नंतर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर आणि नंतर अर्धा चम्मच वगैरे जिरं टाकलेलं आहे. तुम्ही उपवासाला जिरं वगैरे नसेल खात, कोथिंबीर नसेल खात तर नका टाकू, काही होत नाही, टेस्ट छान लागते तरी पण. नंतर इथे 4 ते 5 चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, जे की शेंगदाणे भाजून बारीक केलेले आहेत. आता तुम्ही इथे शिंगाड्याचं पीठ वगैरे इथे टाकू शकता, एखादी 2 चम्मच वगैरे छान वडे होतात. आता इथे स्वादानुसार मीठ टाकलेलं आहे, मी सेंधव मीठ टाकलेलं आहे. तर सेंधव मीठ काय राहते, थोडं फिक्कं राहते, तर थोडं किंचित जास्त टाकलं, फिक्के फिक्के नको वाटायला म्हणून तुम्ही आपल्या चवीनुसार इथे टाकू शकता. आता इथे काय करायचं की बॅटर छान हाताने मस्त असं एक जीव करून घ्यायचे सगळे जिन्नस. इथे ताट थोडं छोटं पडलेलं आहे म्हणून थोडा मला वेळ लागत आहे. तुम्ही एखादं वाटं वगैरे घ्या आणि त्यामध्ये चांगलं मिक्स करा पटकन. आता बॅटर छान असं मस्त मिक्स करून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही सगळं एकजीव केलेलं आहे. याचे आता वडे थापून घेणार आहोत आपण. आता छोटे छोटे गोळे घ्यायचे, तुम्हाला वडा ज्या साईजचा पाहिजे पण छोटेच घ्या, छान वडे असे टम्म फुगतात. छोटा एक गोळा घेतला आणि मस्त अशा प्रकारे थापून घेतलेला आहे. दोन्ही हात तळ हाताच्या मध्ये जे आहे ना काठं मस्त असे पातळ थापल्या जातात आणि मधून थोडा असा किंचित असा जाड राहतो. बघू शकता अशा प्रकारचे वडे थापून ठेवून द्यायचे आणि मग तेल गरम केलं की पटापट टाकायला बरं होते, म्हणजे आपलं झाराही भरणार नाही, मध्ये मध्ये आपल्याला जे आहे तेल वडे तयार करताना थापावे लागणार नाही, म्हणून आपण आधीच वडे तयार करून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे काही नाही, पटापट होतात. हे सगळं प्रमाण असंच वापरा, व्यवस्थित मीठही आहे, तिखट पण बरोबर होते. तर बघू शकता वडे थापून रेडी आहे आणि तिथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता स्टार्टिंगला इथे आपण ज्या मिरच्या कापून घेतलेल्या होत्या त्या इथे तळून घेणार आहोत. पोट याच्यासाठी फोडले की त्या पोट नाही फोडले तर खूपच उडतात आणि कधी आपल्यालाही इजा होऊ शकते, तेल उडू शकतं, त्यामुळे आधीच पोट फोडून टाकायचं. आणि हे आपण वड्यासोबत खाण्यासाठी फिक्क्या अशा मिरच्या आहेत तळून घेतलेल्या आहेत. आता याच्यावर मस्त असं मीठ टाकायचं आणि लगेच मीठ टाकायचं आणि निंबूसुद्धा पिळू शकत असाल तर निंबूसुद्धा तुम्ही याच्यावर पिळू शकता, मस्त टेस्ट लागते. तर मीठ टाकणार आहे मी याच्यावर, बघू शकता छान याला टॉस करायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण वडे तळून घेणार आहोत. तर मी याच्यामध्ये वडे टाकले आणि ते काही शूट झालं नाही स्टार्टिंगचे, नंतर सेकंड बॅच टाकताना मी ती शूट केली. मग तर वडे टाकल्यानंतर तळायचे आहेत आपल्याला हे, तर हे मीडियम फ्लेमवर तळायचे, बिलकुलच लो फ्लेम ठेवायची नाही. एक तर ऑइली होतील वडे, त्याच्यामध्ये फुटल्या जातील, म्हणजेच पूर्ण स्प्रेड होऊन जाईल. आणि मीडियम फ्लेमवर तळले ना तर वडे टाकल्यानंतर त्याला एखादी मिनिट तरी बिलकुल हलवायचं नाही आणि नंतर मग ते थोडे स्टेबल झाले तर मग त्याला आलटून पालटून छान असे शिजवून घ्यायचे. पहिल्यांदा तर एक साईड शिजू द्यायची टाकल्यानंतर, नंतर दुसरी साईड पलटवायची, तीसुद्धा शिजू द्यायची, नंतर आलटून पालटून एखादी मिनिट. आणि त्याच्यामधले जे आहे ना बघू शकता तिथे कढईमध्ये बघू शकता तुम्ही त्यामधले जे बबल्स आहे ना कमी झालेले आहेत, म्हणजे आपले वडे जे आहे मस्तपैकी असे शिजलेले आहेत. आता याला काढून घेऊ आपण टिश्यू पेपरवर, म्हणजे जे एक्सेस वॉटर असेल ना ते सगळं याच्यामध्ये निघून जाईल.
किंवा एखाद्या जाळीवर सुद्धा ठेवू शकता आणि त्याखाली टिश्यू पेपर ठेवा, म्हणजे ऑइल जे आहे ना ते खाली लागलं जाईल. किंवा जो पेपर जर चिपकत असेल ना तर तुम्ही तसंच करा, जाळीवर ठेवा आणि त्याच्याखाली टिश्यू पेपर ठेवा. आता दुसरी बॅचसुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेते. बघू शकता अलगद हळूवार हाताने सोडायचं आणि तेल थोडंफार तापलेलं असलंच पाहिजे. मीडियम फ्लेमवर तळायचे आणि भरपूर वेळ एकदम हाय फ्लेम नाही करायची, नाहीतर मग खराब होऊन जाईल. आता इकडे वडे मी सगळे तळून घेते हळूवारपणे, तोपर्यंत इथे आपण छाछ बनवायला घेऊया. तर एका मिक्सरच्या पॉटमध्ये मी 1 वाटी दही घेतलेलं आहे, आंबट दही आहे हे, बघू शकता तुम्ही. आता मला एकटीलाच उपवास होता, पण आमच्याकडे मुलं वगैरे, मुलांना खूपच आवडतो छाछ, तर याला मिक्सरला फिरवून घेतलं, त्यामुळे मुलांना आवडते म्हणून मी थोडं जास्तच केलेलं. आता जेवढं एका वाटीने दही घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला एक वाटीपेक्षा थोडं किंचित कमी असं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपल्या दह्यावर आंबटवर डिपेंड आहे सगळं. आता एका कढईमध्ये म्हणजे एका पॅनमध्ये तेल घेतलं थोडंसं, तुम्ही इथे तूपसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये थोडं जिरं टाकलं चिमूटभर आणि मिरची टाकली 2 आणि त्यामध्ये टाकला आहे कढीपत्ता. याला छान मस्त असं शिजू द्यायचं लो फ्लेमवर आणि मग त्या पॅन गॅसवरून खाली उतरवायचा आणि थोडं किंचित थंड होऊ द्यायचं आणि जे आपण मिक्सरमध्ये ताक तयार केलेलं होतं ते टाकून घ्यायचं. त्यामध्ये 1 चम्मच साखर, 1 चम्मचच टाका, जास्त नको, थोडी कमी टाकली तरी चालेल. नंतर यामध्ये स्वादानुसार सेंधव नमक टाकलेलं आहे मी, सेंधव मीठ. थोडं फिक्कं राहते म्हणून मी थोडं जास्तच टाकलं. नंतर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर. तुम्ही उपवासाला कोथिंबीर जिरं नसेल खात ना, कढीपत्ता वगैरे तर नका टाकू, नाही आवडत. आता इथे वडेही तळून तयार आहेत, छाछ तयार आहे, मिरच्या तयार आहेत. आता मस्त असं डिश सर्व करूया. बघू शकता, आ हा हा, वडे छान मस्त दिसत आहे आणि इकडे छाछ आणि इकडे मिरच्या आहे की नाही, भन्नाट पटकन होते आणि खूपच जबरदस्त असं डिश आहे उपवासाची. आणि तुम्ही खरंच करून बघा अशा प्रकारचा वडा, बिलकुल त्रास होणार नाही. त्यासोबत तुम्ही अशा प्रकारचं छाछ प्या, बिलकुल तुम्हाला काही त्रास होणार नाही, ॲसिडिटी होणार नाही. बघू शकता मस्त असा क्रिस्प आलेला आहे आणि आतमधून असं लुसलुशीत, वा वा वा, जबरदस्त वडे झालेले होते. तर नक्की ट्राय करा अशा प्रकारचे वडे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत tata, bye bye and take care.